आहे. IQ strong करतो तुमचा आणि IQ तुम्हाला हायेस्ट लेवलला घेऊन जातो, बरोबर. पण ज्या ज्या वेळेस आपला IQ level highest कडे जातो त्यावेळेस आपला इगो जागा होतो का, आणि त्यावेळेस तुम्हाला गरज असते हर्ट पासून विचार करणं, त्यावेळेस परत इगो कंट्रोल होऊन जातो. IQ level जर किती स्ट्रॉंग असली आणि जर EQ level जर नसेल तर लक्षात ठेवा तुमचं हानी होणं 100% लिखित आहे का. जेवढं तुम्ही इक्वल हे दोघांना बॅलन्स ठेवताल तर तुम्हाला काहीच वाटणार नाही. तुमच्या पुढं तुमचा मित्र गेला पाहिजे असं किती जणांना वाटतं? तर यावरती फोकस करा. छाता और दिमाग तभी काम करता है जब वो खुला है, अगर वो दोनों भी बंद हो जाए तो समझ लेने का ये बोझ है. का लक्षात ठेवा, तुम्हाला एक वर्षानंतर एक वर्षभर तुम्हाला अशा पद्धतीने अभ्यास करावा लागेल की त्यावरती तुमचं कॉन्सन्ट्रेशन आणि ऑब्झर्वेशन एवढं स्ट्रॉंग असलं पाहिजे की तुमचे जे ड्रीम्स आहेत, तुमचे ड्रीम आहेत ना सगळ्यांचे, का ड्रामा आहे? ड्रीम आहे. तर अचीव्ह करण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुमच्या ब्रेनला ओपन सोर्स द्यावा लागेल. आणि ओपन सोर्स जर दिला तर डेफिनेटली जे काय चालू आहे ते तुमच्या ब्रेनमध्ये रिसीव्ह होणार आहे आणि रिसीव्ह झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला नीड आहे त्यावेळेस तुम्ही त्याला प्ले करू शकता. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, जर पाऊस येत असेल आणि छत्री हातात घेऊन चालला तर तुम्हाला शेजारचे काय म्हणतील, बरोबर. तर नेहमी लक्षात ठेवा, हे दोन्ही गोष्टी आपल्याला ओपन सोर्स मध्ये जर असतील तर आपल्याला पण सिच्युएशन नुसार तर आपल्याला त्याचा चांगला फायदा होणार आहे. रेस चाहे गाड़ी की हो या जिंदगी की, जीता वही जो सही समय पर गेअर बदलना चाहिए. तुमचा सही समय कधी आहे? जर कन्सल्टन्सी 1 इयर साठी जर तुम्ही व्हॅलिड ठेवली तर तुम्हाला योग्य वेळ आल्यानंतर जर तुम्ही योग्य डिसिजन घेऊ शकला नाही तर लक्षात ठेवा, तुम्हाला जे मिळवायचं आहे, तुमची जी डिझायर आहे, तुमची जी इच्छाशक्ती आहे ते तुम्ही मिळवू शकत नाही. तर योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, एका मित्राच्या पुढे जायचं असेल तर तुम्हाला गेअर चेंज करावं लागेल. तसंच प्रत्येक पेपरला पण तुम्हाला जर हा मित्र जर चांगला अभ्यास करून जर पुढे जातोय तर आपणही अभ्यासच करावा लागेल आणि उत्तम करावं लागेल, तर आपण त्याच्या पुढे जाऊ किंवा त्याच्या बरोबर जाऊ शकतो. तर सगळ्यांना रिक्वेस्ट आहे की योग्य वेळ आल्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनाचा घेर, जसा गाडीचा गेअर चेंज केल्यानंतर आपण पुढे जाऊ शकतो, तसं तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या शाळेच्या एज्युकेशनमध्ये, प्रत्येक सब्जेक्टमध्ये पण वेळेनुसार तुम्हाला पण तुमचा गेअर चेंज करावा लागेल. त्यानंतर तुम्ही सक्सेस.